नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे आपण प्रत्येक ग्रहाचं स्थानपरत्वे फळ बघत आहोत. त्यामध्ये सूर्य, चंद्र आणि मंगळ या तीन ग्रहांचं बारा स्थानामध्ये काय फळ मिळणार याचे स्वतंत्र व्हिडिओ आम्ही ऑलरेडी पब्लिश केलेले आहेत. ते आमच्या देशपांडे पंचांग ऍस्ट्रो यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतीलच. तर आता बुध ग्रह जो आहे, सूर्यापासून जो सर्वात जवळचा ग्रह आहे या सूर्यमालेमधला, तो बुध ग्रह प्रत्येक स्थानामध्ये लग्नस्थानापासून ते बाराव्या व्ययस्थानापर्यंत काय फळ देतो कुंडलीत, ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच या ज्या बुधाला किंवा कोणत्याही ग्रहाला काही विशिष्ट कंडिशन्स असतात, म्हणजे तो एकटा असेल तर वेगळं फळ देईल, पापग्रहांच्या शुभग्रहाच्या युतीत असेल तर वेगळं फळ देईल, शुभ पापग्रहांच्या दृष्टीमध्ये युतीमध्ये वेगवेगळी फळं असतात. प्रामुख्याने आपण ही जी फळं जाणून घेतोय ती ढोबळ मानाने आत्ता जाणून घेतोय. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशननुसार त्याचं फळ वेगवेगळं मिळत असतं. अर्थात आपण आता जाणून घेऊयात बुधग्रहाचं बारा स्थानांमधलं फळ. लग्नस्थानामध्ये म्हणजे कुंडलीतल्या प्रथम स्थानामध्ये जर बुधग्रह विराजमान असेल, त्याचं फळ देताना ज्योतिष ग्रंथामध्ये विद्या वित्त तपस्वधर्म निरतो लग्नस्थिते बोधने असं सांगितलंय. या लग्नस्थानामध्ये जर तुमच्या कुंडलीत बुध असेल तर अशी व्यक्ती विद्यावान, धनी, धार्मिक स्वभावाची, तपस्वी, आपल्या कर्तव्यानुसार नेहमी वागणारी, धर्मानुसार वागणारी, शांत स्वभावाची, गणितामध्ये विशेषतः तर्कशास्त्रामध्ये अत्यंत प्रवीण असलेली असते, नीतीने वागणारी, नियमाने वागणारी, सुखी, गीत, नृत्य, वाद्य, संगीत इत्यादी कलांमध्ये निपुण अशी ही व्यक्ती असते. आता बुधाबरोबर जर कोणताही पापग्रह जर इथे असेल लग्नस्थानामध्ये, म्हणजे शनी असेल, मंगळ, राहू, केतू, तर ही फळं मात्र मिळत नाहीत जी मी आत्ता सांगितलेली आहेत. पापग्रहांनी हा बुध जर युक्त असेल तर डाव्या डोळ्यास पीडा संभवते असं सांगितलंय. तसंच वातविकार किंवा पोटाचे विकार अशा व्यक्तींना संभवतात. आता द्वितीय स्थान म्हणजे कुंडलीतलं जे धनस्थान, द्वितीय स्थान, कुटुंबस्थान आहे, तिथे जर बुध असेल तर बुद्ध्योपार्जित वित्तशील गुणवान साधू कुटुंबे बुधे असं वर्णन केलंय. द्वितीय स्थानात हा जर बुध असेल तर अशी व्यक्ती सदाचारी, चारित्र्य संपन्न, सद्गुणी, आपल्या बुद्धिमत्तेवर धनप्राप्त करून यशप्राप्ती करणारी अशी असते. बुध जर शुभ ग्रहांनी युक्त असेल म्हणजे गुरु शुक्रांनी जर इथे युक्त असेल तर अतिशय चांगली कवित्व शक्ती, बोलण्याची क्षमता, भाषण शैली अतिशय चांगली असते. संगीताचे जाणकार असे लोक असतात.
गर्ग ऋषींच्या मते धनस्थानातील बुध जो आहे तो त्वचेचे विकार निर्माण करत असतो. सिंह राशीमध्ये म्हणजे ह्या स्थानामध्ये जर पाच आकडा असेल तर त्याला सिंह रास म्हणलं जातं. तर सिंह राशीमध्ये जर धनस्थानात बुध असेल तर वडिलोपार्जित संपत्ती प्राप्त होत असते. पापग्रहांबरोबर बुध जर इथे विराजमान असेल तर विद्या प्राप्तीमध्ये, शिक्षणामध्ये अडथळे निर्माण करत असतो असं सांगितलंय. कुंडलीतलं तृतीय स्थान अर्थात पराक्रम स्थानामध्ये जर तुमच्या कुंडलीत बुध असेल तर शौर्ये शूर समायुः सुसहज सहित सश्रमो दैन्ययुक्तः असं वर्णन केलंय. तृतीय स्थानात पराक्रम स्थानात बुध असल्यास अशा व्यक्तीला भावा बहिणींचं सुख अतिशय चांगलं मिळतं, परंतु आयुष्यामध्ये कष्ट व श्रम पुष्कळ करायला लागतात. अशा लोकांचं मन बरेचदा कलुषित म्हणजे चित्त शुद्ध आढळत नाही आणि त्यामुळे असे लोक दैन्ययुक्त असतात, भाग्यहीन असतात असं वर्णन केलेलं आहे. चतुर्थ स्थानामध्ये अर्थात सुखस्थानामध्ये जर बुध विराजमान असेल तर धनजन सहित सुभगो वाहनयुक्तो बुधे हिबुक संस्थे सुपरिच्छद सुबंधुः भवनितर पंडितो नित्यम असं वर्णन ज्योतिषशास्त्रामध्ये चतुर्थ स्थानातल्या बुधाचं केलंय. चतुर्थ स्थानात बुध जर असेल तर अशी व्यक्ती धनधान्य व वाहन यांनी युक्त असते. चांगले कपडे घालण्याची आवड अशा व्यक्तींना असते. पांडित्य त्याचबरोबर विद्येच्या क्षेत्रामध्ये अग्रगण्य अशा व्यक्ती असतात. गणितशास्त्रामध्ये प्रवीण तसंच गोड बोलण्यामध्ये अशी व्यक्ती विशेष प्रवीण असते असं सांगितलंय. कुंडलीतल्या पंचम स्थानामध्ये म्हणजे संतती शिक्षण स्थानामध्ये जर बुध विराजमान असेल त्याचं फळ देताना ज्योतिष ग्रंथात पंचमे रोहिणी पुत्रे पुत्र पौत्र समन्वितः सुबुद्धी सत्वसंपन्नः सुखी भवती मानवः असं अतिशय चांगलं फळ दिलेलं आहे. पंचम स्थानामध्ये जर बुध असेल तर अशी व्यक्ती संततीने युक्त तसंच नातवंड यांनी युक्त अशी असते. अतिशय बुद्धिमान सुखी व्यक्ती, विशेषतः मंत्रशास्त्राचा गूढशास्त्राचं ज्ञान अशा व्यक्तीला असतं, आवड असते. पंचमातील बुध अस्तंगत असल्यास म्हणजे सूर्याचा बराच जवळ असेल तो, किंवा पापग्रहांनी म्हणजे शनी, मंगळ, राहू, केतू यांनी युक्त किंवा दृष्ट असल्यास इथला बुध संतान सुख देत नाही, त्याच्यामध्ये उणीव निर्माण करतो. असे लोक धैर्यशील, कार्यकुशल आणि यशस्वी असे असतात असं सांगितलेलं आहे. कुंडलीत सहाव्या म्हणजे रोग आणि शत्रू स्थानामध्ये जर बुध असेल तर अशी व्यक्ती आळशी स्वभावाची, निष्ठूर, त्याचप्रमाणे निष्ठूर वचन बोलणारी म्हणजे अशांचं जी वाणी असते ती बरीचशी परखड असते, जेणेकरून पुढची व्यक्ती दुखावली जाते अशी वाणी असते.
असा बुध शत्रूंचा नाश करत असतो, म्हणजे गुप्त उघड शत्रू निर्माण होत नाहीत अशा व्यक्तींना. वादविवाद करण्यामध्ये अशा व्यक्तींना लगेच राग येत असतो. अशा लोकांना पोटामध्ये वायुविकार, त्याचप्रमाणे बद्धकोष्ठता, संधिवात, आमवात असे रोग होण्याची पुष्कळ शक्यता असते. कुंडलीतलं जे महत्त्वाचं केंद्रस्थान आहे म्हणजे सातवं स्थान, सप्तम स्थान, विवाहस्थान ज्याला म्हणतात, त्या विवाहस्थानामध्ये जर बुध असेल पत्रिकेत तर प्राज्ञोस्ते चारुवेशः ससकल महिमा याती भार्या सवित्ताम असं चांगलं वर्णन केलेलं आहे ग्रंथांमध्ये. सप्तम स्थानामध्ये बुध व्यक्तीला बुद्धिमान, त्याचप्रमाणे प्रभावी व्यक्तिमत्व असणारा, चांगल्या वेशभूषेची, कपड्यांची आवड असणारा बनवत असतो. अशी व्यक्ती कीर्तिमान असते. अशा व्यक्तीचा विवाह सुशील अशा पत्नीशी होतो जी चांगल्या धनिक घराण्यातील आहे, अर्थात धनिक कुलामध्ये अशा व्यक्तीचा विवाह होत असतो. सप्तमातील बुध विशेषतः शनीच्या युतीत असल्यास कामसौख्यामध्ये अडथळे निर्माण करत असतो. पुरुषांमध्ये पुरुषत्वामध्ये न्यूनता इथली बुध शनी युती दाखवते. वैवाहिक जीवनामध्ये तीव्र असंतोष निर्माण अशी युती करत असते. तसंच असा बुध राहू किंवा केतूच्या युतीत विवाहस्थानात असल्यास पत्नीला किंवा आपल्या पार्टनरला त्वचेचे विकार संभवतात असं सांगितलेलं आहे. आता कुंडलीमध्ये अष्टम स्थानामध्ये म्हणजे मृत्यू स्थानामध्ये जर बुध ग्रह पत्रिकेत असेल तर ज्योतिषामध्ये सांगताना शतंजीविनो रंध्रगे राजपुत्रे भवंतीह देशांतरे विश्रुतास्ते असं केलेलं आहे. अष्टमामध्ये जर बुध असेल तर तो मनुष्याला दीर्घायुष्यी बनवत असतो. स्वदेशात तसंच परदेशात हे लोक त्यांच्या विद्येमुळे किंवा गुणांमुळे प्रसिद्ध होतात. हे लोक नेहमी प्रसन्न स्वभावाचे असतात, तसंच व्यापारामध्ये पुष्कळ पैसा कमवतात. यांना हास्य, विलास, काव्य, नाटक इत्यादी गोष्टींचा शौक असतो व त्यामध्ये ते नेहमी रममाण होत असतात. असा मनुष्य चांगला नेता म्हणजे लीडर बनू शकतो. तसंच आपल्या कुळामध्ये उन्नती करून चांगलं नाव कमावतो. असा बुध म्हणजे अष्टम स्थानातला बुध जर उच्च राशीचा म्हणजे कन्या राशीचा, म्हणजे इथे जर सहा आकडा असेल तर त्याला कन्या राशीतला उच्च राशीचा बुध म्हणतात. किंवा शुभ योगात असेल तर लॉटरी इत्यादीच्या तर्फे अकस्मात धनलाभ अशा व्यक्तींना होत असतो. आता कुंडलीतलं भाग्यस्थान जे आहे, नववं स्थान ज्याला महत्त्वाचं त्रिकोण स्थान म्हणतात, तिथे जर बुध असेल तर धर्मे बुधे धार्मिकश्च कृपा रामाधिकारकः सत्यवादीच दांतश्च जायते पितृवत्सलः असं वर्णन केलंय. नवम स्थानामध्ये बुध असलेली व्यक्ती सत्य बोलणारी, सत्याची आवड असणारी, आपल्या इंद्रियांवर संयम असणारी, मातृपितृभक्त, पुण्यकृत्य सतत हातातून करणारी अशी असते. या व्यक्तींना विद्येमुळे समाजामध्ये आदर प्राप्त होत असतो. त्यांना संततीद्वारा विशेष आनंद प्राप्त होतो, म्हणजे यांची संतती जगामध्ये चांगलं नाव कमावते. अशी व्यक्ती दानी असते, परोपकारी असते, पुण्यकर्मामध्ये सतत रत असणाऱ्या अशा व्यक्ती या असतात. अशी व्यक्ती भाषाशास्त्र प्रवीण, बुद्धिमान, संशोधक, शास्त्रज्ञ अशी असते. विशेषतः बुध जर गुरुच्या युतीत किंवा दृष्टीत जर भाग्यस्थानामध्ये असेल तर शास्त्रज्ञ व बुद्धिमान अशा व्यक्ती या योगावर जन्माला येत असतात. कुंडलीतलं जे दहावं स्थान आहे, कर्मस्थान, करिअर स्थान ज्याला म्हणतात, महत्त्वाचं केंद्रस्थान आहे, तिथे जर बुध असेल तर ज्ञानप्रज्ञ श्रेष्ठ कर्मा मनुष्यो नाना संपत संयुतो राजमान्यः, अतिशय चांगलं वर्णन ज्योतिषकारांनी केलेलं आहे. चंचल लीला वाग्विलासादिशाली मानस्थाने बोधने वर्तमाने असंही वर्णन केलंय. दशमस्थानात अर्थात कर्मस्थानामध्ये बुध असल्यास अशी व्यक्ती ज्ञानी, हातून सतत पुण्यकर्म शुभकर्म करणारी, संपत्ती ऐश्वर यांनी युक्त, राजमान्य, सुंदर बोलणारी व विलासी स्वभावाची अशी असते. अशी व्यक्ती धार्मिक स्वभावाची, गुरुभक्त, आपल्या पराक्रमाने धनसंपन्न होणारी, वाहनांची विशेष आवड असणारी आणि मितभाषी अशी असते. काही ज्योतिषांच्या मते अशी व्यक्ती काव्य कुशल असते, कवित्व करण्याची शक्ती असते आणि शिल्पकलेची आवड असणारे किंवा शिल्पकलेत प्रवीण किंवा करिअर करणारे लोक दशमस्थानात बुध असल्यास जन्माला येतात. कुंडलीत एकादश स्थानात अर्थात लाभस्थानामध्ये जर बुध असेल तर लाभे प्रभूत धनवान, अर्थात लाभस्थानामध्ये बुध जर विराजमान असेल तर अशी व्यक्ती संपत्ती, मान, ऐश्वर संपन्न अशी असते. अशी व्यक्ती गुणवान, बुद्धिमान तसंच मित्र परिवारामध्ये सर्वांना प्रिय अशी असते. अशी व्यक्ती भोगी, धनी, सुशील स्वभावाची, आनंदी, निरोगी, सर्वांबरोबर प्रेमाने व्यवहार करणारी अशी असते. अशा लोकांना नोकर लोकांचं सुख उत्तम मिळत असतं, प्रामाणिक नोकर अशांना मिळतात. या लोकांना शिल्पकला, लेखन, व्यापार, भाषाशास्त्र यांमार्फत धनाची प्राप्ती होते. लाभस्थानातील बुध वृषभ, कन्या, मकर राशीचा असेल, म्हणजे दोन, सहा किंवा दहा आकडा जर इथे एकादश स्थानामध्ये असेल तर चित्रकला, शिल्पकला, टायपिंग यांपासून त्यांना फायदा होतो. कर्क, वृश्चिक, मीन राशीचा बुध म्हणजे इथे चार, आठ किंवा बारा आकड्यामध्ये जर बुध असेल एकादश स्थानात तर स्वतंत्र व्यापारामध्ये फायदा देत असतो. मिथुन, तूळ आणि कुंभ राशीचा बुध म्हणजे तीन, सात किंवा अकरा आकडा जर इथे असेल अकराव्या स्थानात आणि तिथे बुध असेल तर उत्तम शिक्षकी पेशा देत असतो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश देत असतो. कुंडलीमध्ये बाराव्या स्थानामध्ये म्हणजे व्ययस्थानामध्ये जर बुध असेल तर अशी व्यक्ती खर्चिक स्वभावाची, आळशी, शारीरिक त्रास असणारी, पापी प्रवृत्ती असणारी अशी असते असं वर्णन केलंय. अशा लोकांना कटू बोलण्याची सवय असते. भृगु ऋषींच्या मते अशी व्यक्ती विद्वान असते, धनवान असते, परंतु स्वभाव अत्यंत खर्चिक असतो. पापग्रहांबरोबर म्हणजे राहू, केतू, शनी, मंगळाबरोबर जर असा बुध असेल तर मन सतत अशांत अशा व्यक्तीचं ठेवत असतो, व्यसनी प्रवृत्ती संभवते. मकर किंवा वृश्चिक राशीचा बुध म्हणजे या बाराव्या स्थानात आठ किंवा दहा आकड्यामध्ये जर बुध असेल तर अशा व्यक्तींना गुप्त व उघड शत्रू जास्त असतात. बाराव्या स्थानातील बुध शुभग्रह संबंधित असता म्हणजे गुरु शुक्राच्या युतीत किंवा दृष्टीत असेल तर अध्यात्मज्ञान, गूढशास्त्र यांची आवड अशा व्यक्तीला असते. तर अशा प्रकारे बारा स्थानामध्ये बुधाचं जे काही फळ मिळणार आहे त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेतली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि मागचे जे काही ग्रहांचे व्हिडिओ आहेत आमचे सूर्यापासून मंगळापर्यंत ते पण आमच्या देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलवर जरूर बघा. नमस्कार.